नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Test Center या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. NMCचा ज्यांनी पेपर दिलेला आहे JE पोस्टसाठी किंवा CA पोस्टसाठी, त्यांच्यासाठीची ही ऑफिशियल अपडेट आहे, ज्यामध्ये आपण शॉर्टमध्ये ह्या रिस्पॉन्स शीटबद्दलच्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. नुकतीच थोड्या वेळापूर्वी या रिस्पॉन्स शीटबद्दलची ही अपडेट आलेली आहे, तर जाणून घ्या त्यातले महत्त्वाचे डेट्स काय आहेत, यासाठी फी किती भरावी लागणार आहे तुम्हाला, आणि त्यासोबतच ऑब्जेक्शन्स घेण्यासाठी तुम्हाला आता काय करायचं आहे या गोष्टी इथं आपण इथं डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम बघा, हे सूचनापत्र आलेलं आहे त्यांचं, आजच्याच तारखेचं हे सूचनापत्र आहे. कशाशी रिलेटेड आहे त्यांनी सांगितलेलं आहे सगळ्यात पहिल्यांदा की नागपूर महानगरपालिकेमध्ये ज्या 20 मार्च पासून 27 मार्च पर्यंत ज्या वेगवेगळ्या पोस्टसाठी एक्झामिनेशन झालेल्या होत्या त्याच्याबद्दलचं हे सूचनापत्र त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिल्यांदा बघा इथे सगळ्या पोस्ट वगैरे मेन्शन आहेत. ठीक आहे, आता तुम्ही जिथं फॉर्म भरलेला होता, ठीक आहे, त्या फॉर्ममध्ये तिथं जाऊन तुम्हाला जे त्यांनी एक वेबसाईट पण दिलेलं आहे बघा इथं www.nmcnagpur.gou.in, इथं जाऊन तुम्हाला जे रिक्रुटमेंटचा जो टॅब आहे तिथं जाऊन अँसर कीची जी आहे लिंक तिथं दिलेली असेल, तिथं जाऊन तुम्हाला तुमचं जे काय ॲप्लिकेशन नंबर असेल, पासवर्ड असेल तो एंटर करायचा आहे आणि त्यानंतर तुमचे रिस्पॉन्स जे आहेत हे बघून चेक करून तुम्हाला त्याच्यासाठी ऑब्जेक्शन्स पण घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर आता हे ऑब्जेक्शन्स जे आहेत हे घेण्यासाठी त्यांनी काही कालावधी दिलेला आहे. तर किती कालावधी दिलेला आहे? फक्त तीन दिवसाचा कालावधी आहे. त्यामुळे 3 तारखेपासून, ठीक आहे, 3 एप्रिलपासून ते जे आहे हे तुमचं जवळपास 6 एप्रिलपर्यंत एवढाच फक्त 3 दिवसाचाच कालावधी आहे. त्यामुळेच ही अपडेट द्यायची होती, कारण बरेच जण लक्ष नसतं, काही जण टेलिग्राम चेक करत नाहीत, काही जण युट्यूबला जास्त ऍक्टिव्ह असतात, त्यासाठी हे आहे. ठीक आहे, त्यानंतर आणखी एक महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर यासाठी तुम्हाला एका ऑब्जेक्शनसाठी जे आहे ते 200 रुपीज जे आहे ते 200 रुपीज तुम्हाला भरावे लागणार आहेत. आता हे रिफंड आहे का नाही हे यामध्ये तर मेन्शन नाही केलेलं, बट मला वाटतं जर तुमचं ऑब्जेक्शन करेक्ट असेल तर हे रिफंड असायला पाहिजे, बट ते त्यांनी काय मेन्शन केलेलं नाही. याबद्दलची इन्फॉर्मेशन, रिफंड बद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे ती तुम्ही डायरेक्टली ते फॉर्म भरताना त्यांनी जे नंबर्स दिले होते बघा त्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्याचे डिटेल जे आहेत की रिफंड असणार आहे का नाही हे घेऊ शकता. ठीक आहे, हे तर झालं या परिपत्रकाबद्दल माहिती, हे बऱ्याच जणांनी वाचलीही असेल. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, माझं सजेशन असं असेल की तुम्हाला जर ऑब्जेक्शन्स घ्यायचे असतील तर यासाठी काय करा, सगळ्यात पहिल्यांदा तुमचे फ्रेंड सर्कलचे लगेच ग्रुप तयार असतात बघा, NMC पेपरसाठीचे ग्रुप तयार पण झाले होते शिफ्ट वाईज. तर हे शिफ्ट वाईज ग्रुप जे आहेत, ठीक आहे, याच्या शिफ्ट वाईज बद्दलची ग्रुपला तुम्ही पहिल्यांदा ॲड व्हा तुमच्या तुमच्या शिफ्टमध्ये, तिथं मुलांचं काय आहे बघा आणि त्यानुसार कॉमनमध्ये तुम्ही जे आहे ऑब्जेक्शन तुमच्या तुमच्यामध्ये जे अंडरस्टँडिंगनं जे आहे ते प्रत्येकजण तुमच्या शिफ्टमध्ये घेऊ शकता. सगळ्यांनीच घ्यायची काही गरज नसते, एकट्यानं कोणीतरी घेतलं आणि ते जर करेक्ट आलं तर सगळ्यांचेच मार्क जे आहे ते रिवाईज होतात. ठीक आहे, दुसरी गोष्ट तुम्ही मला पर्सनली जे आहे टेलिग्रामवर सगळ्यात पहिल्यांदा काल उद्या जे आहे आन्सर की आल्या आल्या, PDF आल्या आल्या लगेच मला यावर शिफ्ट मेन्शन करून यावर तुम्ही मला हे फॉरवर्ड करा. याचा आपण अनालिसिस घेऊ. क्वेश्चन जे आहेत हे महत्त्वाचे जे काय असतील, जे पुढच्या एक्झामिनेशन्सला उपयोगी पडतील, अशा क्वेश्चनच्या सिरीजसाठी सुद्धा हे उपयोगी पडतं आपल्याला. सो तुमच्या शिफ्ट मेन्शन करून यावर लगेच PDF जे आहे शेअर करायचे. त्यासोबतच तुम्हाला जे क्वेश्चन्स ऑब्जेक्शन वाटत आहे ते सुद्धा क्वेश्चन जे आहे ते मला तुम्ही पाठवू शकता. मी चेक करून त्याबद्दलचा जर काय माझ्याजवळ रेफरन्स अवेलेबल असेल, ठीक आहे, रेफरन्स बुक अवेलेबल असेल तर तो नक्की तुम्हाला देण्याचा ट्राय करून, जर खरंच त्यात ऑब्जेक्शन घेण्यासारखा असेल तर. तुमच्याजवळ जर रेफरन्स असेल तर तुम्ही पाठवू शकता की हा रेफरन्स चालेल का हे तुम्ही सांगू शकता. तर ह्यामध्ये मी तुम्हाला जे आहे रेफरन्स देण्यासाठी मदत करू शकतो. तर तुमचे क्वेश्चन्स आणि तुमचे जे रिस्पॉन्स शीट आहे ते न चुकता उद्या आल्या आल्या मला पाठवायचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हीच एक शॉर्ट अपडेट तुम्हाला इथे द्यायची होती. नुकताच मी एक लाईव्ह सेशन पण घेतलेलं आहे, ज्यामध्ये जी आपली MCQ practice batch जी आहे त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन, ही बॅच कशा पद्धतीने रन होणार आहे, तर नुकताच मी एक लाईव्ह सेशन पण घेतलेलं आहे. तिथं जाऊन तुम्ही हे जे बॅचबद्दलची माहिती घेऊ शकता. सोबत याची फीज जी आहे सध्या पहिल्या 100 जणांसाठी, त्यानंतर गुढीपाडवाची ऑफर वगैरे करून आपण 499 ठेवली होती. आता सध्या फीज याची आहे 749. तरी सुद्धा काही जणांचे काही इश्यूज होते, त्यांनी मला मेसेज केले होते आधी, तर त्यांना कमी प्राइसमध्ये, आधीच्या प्राइसमध्ये जर घ्यायचे असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता. कॉल करायची गरज नाही, व्हॉट्सअपला यावर मेसेज करा किंवा तुम्ही यावर मेसेज करा, मी यावर पुढची मेथड जी काय आहे ही सांगेन तुम्हाला. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ही एक शॉर्ट अपडेट होती. सो उद्या लगेच आल्या आल्या जेव्हा वेबसाईट सुरू होईल त्यावेळेला तुम्हाला परत एक मेसेज मी ग्रुपवर शेअर करेन. त्यावेळेला तुमच्या डाउनलोड करा, क्वेश्चन सगळे व्यवस्थित बघा, आन्सर सगळे व्यवस्थित चेक करा आणि मग त्यामध्ये ऑब्जेक्शन्स कुठले घेता येतील का याच्याबद्दलचं डिस्कशन जे आहे आपण घेणारच आहोत. त्यासाठी तुम्ही तुमचे क्वेश्चन्स आणि शिफ्ट मला न चुकता पाठवायचे आहेत. Thank you.